संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी व विद्युत विभाग अभियंता यांना स्मार्ट मीटर अतिरिक्त वाढीव बिलाविरोधात निवेदन देण्यात आले व निदर्शने करून स्मार्ट मीटरचा व अदानीचा जाहीर निषेध करण्यात आला. अदानी समूह कंपनीमार्फत वीज ग्राहकांना नवीन टीओडी मीटर म्हणजेच स्मार्ट मीटर बसवण्याचे काम संपूर्ण महाराष्ट्रात दिले आहे. हे मीटर बसवण्यासाठी कंपनीच्या लोकांकडून सक्ती केली जात आहे. ग्राहक घरी नसताना त्यांच्या बाहेरील भिंतीवरचे मीटर परस्पर त्यांच्या परवानगीशिवाय बदलले जात आहे. कधी कधी तर हे स्मार्ट मीटर कंपल्सरी बसवणे बंधनकारक आहे असे सांगून ग्राहकाची फसवणूक करत आहे. हे मीटर बसवल्यावरती ग्राहकांना जवळपास दुपटी तिपटीने बिल वाढवून येत आहे. या मीटरच्या वाढीव बिलासंदर्भात नागरिक लाईट ऑफिसला गेले असता तिथल्या अधिकारी त्यांची दखल घेत नाहीत, उत्तरे देण्यासाठी टाळाटाळ करतात व दमदाटी केली जाते. अशा आमच्याकडे अनेक तक्रारी आल्या आहेत. त्यासाठी पूर्वीचे मीटर बदलून नवीन मीटर बसवले आहेत, ते काढून तात्काळ जुने मीटर बसवून द्यावेत व ग्राहकांना स्मार्ट मीटरच्या माध्यमातून दुपटी तिपटीने जे बिल आकारण्यात आले आहे त्याचे बिल त्वरित कमी करावे व नागरिकांना मीटर बदलण्यासाठी जबरदस्ती करू नये. अन्यथा असे जर झाले तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने स्मार्ट मीटर जिथे जिथे बसवले आहेत ते फोडून संपूर्ण महाराष्ट्रभरात तीव्र अशा स्वरूपाचे जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगर प्रमुख श्री जगदाळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मिनल दास, वकील आघाडीचे जिल्हा प्रमुख गणेश कदम, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा मनीषा कोळी, सुनीता घंटे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, जिल्हा सचिव शेखर भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष सिद्धराम सावळे, शहर व जिल्हा सचिव सतीश वावरे, शहर कार्याध्यक्ष जयराम आबादीराजे, साहिल बागवान, असलम शेख, मुर्तुज शेख, इस्माईल शेख, गौस शेख, शफीक मकाशे व इतर नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन दिले आहे. आज आमच्यासोबत हे जे पाठीमागे सोबत आहेत तर हे नागरिक आहेत की जे आता अदानीनं जे काढलेलं काम काढलेलं आहे स्मार्ट मीटरचं, तर हे स्मार्ट मीटर जिथे जिथे बसवलेले आहेत ग्राहकांच्या घरी त्यांना पूर्वीपेक्षा दुप्पट तिप्पट पटीने लाईट बिल येत आहे आणि ह्या मीटरची कुठलीही रिडिंग घेतली जात नाही, काय नाही. हे फक्त ॲव्हरेज लाईट बिल दिलेले गेलेले आहे. ज्या ठिकाणी चारशे रुपये बिल येते त्या ठिकाणी दोन दोन हजार रुपये लाईट बिल येत आहेत. आणि अदानीच्या कंपनीचे जे लोक येत आहेत तर ती लोक जे नागरिक घरी नसतील त्यांचे मीटर जे भिंतीवरती बाहेर बसवलेले आहेत, तर हे मीटर परस्पर नागरिकांच्या परवानगीशिवाय मीटर बदलून गेलेले आहेत. या संदर्भात नागरिकांनी लाईट ऑफिसला जर तक्रार केली तर त्यांची तक्रार जी आहे ते लाईट ऑफिसवाले घेत नाहीत. ते म्हणतात कुठं जायचं तिकडे जा, आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे ही फक्त एक जबरदस्तीचं काम ह्या मीटरच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि तात्काळ हे मीटर जे आहे स्मार्ट मीटर बसवणं हे बंद करावं. त्यानंतर जे बसवलेले मीटर आहेत ते बदलून मिळावेत आणि जे तिप्पट चौपट पटीने लाईट बिल आलेले आहेत ते लाईट बिल कमी करून मिळावेत. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.
मीटर बसून कमीत कमी सहा महिने झालेले आहे. तीन महिने पूर्वीपासून आम्हाला फक्त आश्वासन द्यायला लागले आहे, तुम्हाला मीटर बसून बसून देणार आहे म्हणून दुसरे पूर्वीचे. आता सांगितले मीटरला ज्या विचारलं तर अधिकाऱ्यांना सांगायला लागले घरजाऊन तुम्हाला काय करायचं आहे करा. आमचं जे मेन बिल बिल येत होते पंधराशे ते अठराशे, आता डायरेक्ट चव्वेचाळीसशे चार हजारच्या वर एवढेच बिलच यायला लागले आम्हाला. वापर असू दे किंवा नसू दे, आमचा घर बंद पण असलं तर तेवढंच बिल यायला लागलंय आम्हाला. यांचा आम्हाला न्याय भेटावा.
सोलापूर शहर हे यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. या ठिकाणी लोक करून खातात. जास्तीत जास्त आठ ते दहा हजार रुपये लोकांना जे आहे ते पगार आहेत. मुलकाची महागाई वाढलेली आहे, रोजगार नाही आहे, नोकऱ्या कामधंदे नाही आहेत आणि आलेले पगार जे आहेत आठ दहा हजार रुपये पगार, ह्यातनं निम्मे पगार जवळपास लाईट बिलालाच चाललेले आहेत. लोकांनी खायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. ह्यासाठी आज आम्ही निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे, हे तात्काळ मीटरची जी जबरदस्ती आहे ही बंद करावी, अन्यथा ज्या ज्या ठिकाणी हे स्मार्ट मीटर बसवलेले आहेत त्या त्या ठिकाणचे स्मार्ट मीटर संभाजी ब्रिगेडच्या वतीने फोडले जातील असा ह्या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.